नमस्कार मित्रांनो, मी Avinash Chaure marathi kattaवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, दोन हजार पंचवीस मध्ये सरळ सेवा भरती जी आहे त्याच्यामध्ये या वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन विचारले जात आहेत आता नवीन पॅटर्ननुसार. तर त्यामध्ये आता भारतातील आणि महाराष्ट्रातील जे अभयारण्य आहे त्याची माहिती तुम्हाला असली पाहिजे या ठिकाणी. तर हीच माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे या ठिकाणी. भारतातील आणि महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण अभयारण्य यांची माहिती या ठिकाणी तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटून जाणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. या ठिकाणी बघा, पहिलं जे आहे अनुक्रमणिका लिहिलेली आहे, नंतर भारतातील अभयारण्य आणि नंतरचे स्थान लिहिलेलं आहे. या ठिकाणी बघा, सर्वात पहिलं एक नंबरला आहे मेळघाट अभयारण्य वाघ, जो येतो अमरावती महाराष्ट्रामध्ये, हे लक्षात ठेवा. दोन नंबरला आहे या ठिकाणी पामेद अभयारण्य, दांतेवाडा छत्तीसगड याच्या ठिकाणी येते, हे छत्तीसगड मधले आहे पामेद अभयारण्य. त्यानंतर तीन नंबरला या ठिकाणी बघा पलामू अभयारण्य, जे वाघासाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी बघा पलामू अभयारण्य जे वाघासाठी प्रसिद्ध आहे, लातेहर झारखंड या ठिकाणी आहे, लातेहर झारखंड या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा चौथ्या नंबरला जे आहे सिमलीपाल अभयारण्य, वाघांसाठीच प्रसिद्ध आहे, पण मयूरभंज ओडिसा, कुठे येतं? मयूरभंज ओडिसा राज्यामध्ये. त्यानंतर या ठिकाणी बघा पाच नंबरला आहे चापरामारी अभयारण्य, हे जे आहे ते जलपगुडी पश्चिम बंगाल या ठिकाणी येत आहे. चापरामारी अभयारण्य जलपाईगुडी पश्चिम बंगालमध्ये येतं. त्यानंतर बघा सजनाखाली अभयारण्य, या ठिकाणी बघा सजनाखाली अभयारण्य हे चोवीस परगणा पश्चिम बंगालमध्येच येतं. या ठिकाणी बघा चोवीस परगणा पश्चिम बंगालमध्ये येतं सजनाखाली अभयारण्य, हे तुम्हाला पाठ ठेवायचे. या ठिकाणी बघा सात नंबरला आहे नेलापट्टा अभयारण्य, पक्षींसाठी आहे नेलापट्टा अभयारण्य पक्षी, तर नेल्लोर आंध्र प्रदेश. याला तुम्ही न च्या सिरीज वरून लक्षात ठेवू शकता, नेल्लोर नेलापट्टा अभयारण्य या ठिकाणी आंध्र प्रदेशमध्ये येतं, पक्ष्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे या ठिकाणी. नेक्स्ट बघूया, या ठिकाणी बघा गीर अभयारण्य, हे सगळ्याच माहिती सिंहासाठी आहे, जे गुजरातमध्ये येतं, जुनागड आणि अमरेलीमध्ये. ठीक आहे, जुनागड आणि अमरेलीमध्ये गुजरात अभयारण्य, गीर अभयारण्य गुजरातमध्ये. नंतर आहे काराकोरम अभयारण्य, जे लेह जम्मू आणि काश्मीरमध्ये येतं, काराकोरम लेह जम्मू काश्मीरमध्ये येतं. त्यानंतर बघा पेरियार अभयारण्य, जे हत्तीसाठी प्रसिद्ध आहे, इदुक्की केरळमध्ये. कुठे येतं? इदुक्की केरळ, पेरियार अभयारण्य जे हत्तींसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी बघा दहा नंबरला आहे घटप्रभा अभयारण्य, पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे, जे बेळगावी कर्नाटकला आहे. लक्षात घ्या, घटप्रभा अभयारण्य पक्षी जे बेळगावी कर्नाटकमध्ये येतं. या ठिकाणी बघा चंद्रप्रभा अभयारण्य चांदोली उत्तर प्रदेश. लक्षात घ्या, चंद्रप्रभा अभयारण्य आहे चांदौली उत्तर प्रदेशमध्ये. नेक्स्ट बघा अबूब शेअर अभयारण्य सिरसा हरियाणा, हे हरियाणा जिल्ह्यातलं आहे. नेक्स्ट आहे राधानगरी अभयारण्य गवे, जे गवे असतात त्यांच्यासाठी आहे, कोल्हापूर महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, यांचा सध्याला धुमाकूळ चालू आहे, गावागावात फिरतायत हे रानगवे. तर राधानगरी अभयारण्य हे कोल्हापूर महाराष्ट्रामध्ये येतं. त्यानंतरचं बघा चौदा नंबरचं आहे देऊळगाव रेहकुरी अभयारण्य, काळविटांसाठी प्रसिद्ध आहे आणि हे सुद्धा या ठिकाणी अहमदनगर महाराष्ट्र या ठिकाणी येतं. कुठे येतं? देऊळगाव रेहकुरी अभयारण्य काळवीट अहमदनगर महाराष्ट्र. तर या ठिकाणी नाव चेंज झालेलं आहे, जे नाव आहे हे तुम्हालाही माहीत असेल, मला कमेंटमध्ये याचं नाव लिहा नवीन जे चेंज झालेलं आहे या ठिकाणी. त्यानंतर बघा नेक्स्ट आहे रणथंबोर अभयारण्य वाघ. ठीक आहे, वाघासाठी प्रसिद्ध आहे. कशासाठी? वाघासाठी रणथंबोर अभयारण्य जे सवाई माधोपूर राजस्थानमध्ये येतं. लक्षात घ्या, रणथंबोर अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे, सवाई माधोपूर राजस्थान या राज्यामध्ये येत आहे. नेक्स्ट बघा सोळा नंबरला आहे नल सरोवर अभयारण्य जे पक्ष्यांसाठी आहे, अहमदाबाद व सुरेंद्रनगर गुजरातमध्ये. लक्षात घ्या, नल सरोवर अभयारण्य हे पक्ष्यांसाठी आहे, अहमदाबाद आणि सुरेंद्रनगर गुजरातमध्ये. नेक्स्ट बघा बुराचापोरी अभयारण्य, या ठिकाणी बघा बुराचापोरी अभयारण्य सोनितपूर आसाममध्ये येतं. त्यानंतर बघा अठरा नंबरचा आहे रंगनथिट्टू अभयारण्य जे पक्ष्यांसाठीच या ठिकाणी प्रसिद्ध आहे, मैसूर कर्नाटकमध्ये येतं. रंगनथिट्टू अभयारण्य मैसूर कर्नाटक जे पक्ष्यांसाठी आहे. त्यानंतरचं बघा पुलिकत अभयारण्य पान पक्षी असतो तर नेल्लोर आंध्र प्रदेशमध्ये येतं. पुलिकत अभयारण्य पान पक्ष्यांसाठी आहे, नेल्लोर आंध्र प्रदेशमध्ये. या ठिकाणी बघा एक तर तुम्हाला ते अभयारण्य माहीत होतंय, त्यामध्ये जर ते कोणत्या प्राण्यासाठी आहे हे कळत आहे आणि नंतर ते कोणत्या जिल्ह्यात आणि त्याच्यामध्ये कोणत्या राज्यामध्ये आहे हे सुद्धा माहीत होते. त्यानंतर बघा नागार्जुन सागर श्रीशैलम अभयारण्य तेलंगणा आंध्र प्रदेश हे प्रसिद्ध आहे. नागार्जुन सागर नागार्जुन सागर श्रीशैलम अभयारण्य हे आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये येतं. या ठिकाणी बघा गोविंद पशुविहार अभयारण्य उत्तरकाशी उत्तराखंड, गोविंद पशुविहार अभयारण्य उत्तरकाशी उत्तराखंडमध्ये. नेक्स्ट बघा बावीस नंबर आहे भद्रा अभयारण्य जे हत्तींसाठी प्रसिद्ध आहे, चिकमंगळुरू व शिवमोग्गा कर्नाटकमध्ये येतं या ठिकाणी. तर हे लक्षात ठेवा, हत्तीसाठी आहे भद्रा अभयारण्य. ठीक आहे, नंतर आहे तेवीस नंबरला तमोर पिंगला अभयारण्य सरगुजा छत्तीसगड, तमोर पिंगला अभयारण्य सरगुजा छत्तीसगड. चोवीसवा आहे मुदुमलाई अभयारण्य निलगिरी तामिळनाडू, मुदुमलाई अभयारण्य निलगिरी तामिळनाडूमध्ये येतं. ठीक आहे, या ठिकाणी बघा नेक्स्ट आहे सीता नदी अभयारण्य धामतरी छत्तीसगड, सीता नदी अभयारण्य धामतरी छत्तीसगड. ठीक आहे, छत्तीसगडमध्ये येतं हे लक्षात ठेवा.
मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. या ठिकाणी चला सव्वीस नंबरचं चेक करूया. आज कमार अभयारण्य जे वाघासाठी आहे, आज कमार अभयारण्य बिलासपूर छत्तीसगडमध्येच येतं. नेक्स्ट आहे केदारनाथ अभयारण्य चमोली व रुद्रप्रयाग उत्तराखंडमध्ये. केदारनाथ अभयारण्य जे त्याच्या नावावरूनच आहे, जे उत्तराखंडमध्ये येतं, तर चामोली आणि रुद्रप्रयागमध्ये येतं. ठीक आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आहे किन्नेरसानी अभयारण्य खम्माम तेलंगणामध्ये येतं. लक्षात घ्या, किन्नेरसानी अभयारण्य खम्माम तेलंगणा. त्यानंतर आहे शरावती खोरे अभयारण्य शिवमोग्गा कर्नाटका. तर दोन आलेले आहेत या ठिकाणी कर्नाटक शिवमोग्गामध्ये. तर शरावती खोरे अभयारण्य हे सुद्धा शिवमोग्गा कर्नाटकमध्ये येतं. त्यानंतर बघा दालमा अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे. दालमा अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे पूर्व सिंगभूम झारखंडमध्ये. पूर्व सिंगभूम झारखंडमध्ये येतं. त्यानंतर बघा वेडनथंगल अभयारण्य जे पक्ष्यांसाठी आहे. वेडनथंगल अभयारण्य पक्ष्यांसाठी चेंगालपेट तामिळनाडू. चेंगालपेट तामिळनाडू, लक्षात घ्या. कावल अभयारण्य आदिलाबाद तेलंगणामध्ये या ठिकाणी येतं. त्यानंतर बघा तेहतीस नंबरला आहे रगा पहार अभयारण्य हत्तींसाठी. रगा पहार हत्तींसाठी जे अभयारण्य आहे दिमापूर नागालँडमध्ये येतं. या ठिकाणी बघा जे नागालँड साईडला, आसाम साईडला आहे, त्या साईडला जे येतात राज्य त्यामध्ये बहुतेक तर हत्तींसाठीच येतं. जर कधी क्वेश्चन आला या ठिकाणी की त्या साईडला कोणत्या प्राण्यांसाठीच या ठिकाणी अभयारण्य, तर हत्तीसाठी मॅक्सिमम हे आन्सर राहणार आहे. त्यानंतर क्वेश्चन बघा हजारीबाग अभयारण्य हे हजारीबाग झारखंडमध्ये येतं. ठीक आहे, त्याच्या नावावरूनच त्याच्या शहराचं आहे, तर हजारीबाग अभयारण्य हजारीबाग झारखंडमध्ये येतं. नेक्स्ट आहे बध बराठा अभयारण्य. बध बराठा अभयारण्य भरतपूर राजस्थानमध्ये येतं. लक्षात घ्या, भरतपूर राजस्थान बटबराठा अभयारण्य. नेक्स्ट आहे या ठिकाणी भीमबंद अभयारण्य वाघ. आता पुन्हा वाघासाठी आलेलं आहे. भीमबंध वाघ अभयारण्य वाघासाठी मोघीर बिहारमध्ये येत आहे. मोघीर बिहारमध्ये भीमबंध अभयारण्य वाघ. ठीक आहे. नेक्स्ट आहे सदोतीस गौतम बुद्ध अभयारण्य वाघ गया बिहार. तर गया कशासाठी प्रसिद्ध आहे? गौतम बुद्ध अभयारण्य जे वाघासाठी आहे गया बिहारमध्ये. त्यानंतर बघा तानसा अभयारण्य तानसा ठाणे महाराष्ट्रामध्ये येतं. तानसा अभयारण्य तानसा ठाणे महाराष्ट्रामध्ये येतं. त्यानंतर बघा या ठिकाणी गांधी सागर अभयारण्य आहे या ठिकाणी चितळमध्ये. चितळ कुठे येतं? मंदसौर मध्य प्रदेश. लक्षात घ्या, गांधी सागर अभयारण्य चितळ मंदसौर मध्य प्रदेश. चितळ जे असतं जे जवळपास हरणासारखं हरणासारखं किंवा काळवट्यासारखं दिसतं तर त्याला चितळ सुद्धा म्हणतात. तर ते मंदसौर मध्य प्रदेशमध्ये येतं. लक्षात घ्या, गांधी सागर अभयारण्य. नेक्स्ट आहे दांपा अभयारण्य वाघासाठी. या ठिकाणी बघा हे कुठे आहे? दांपा अभयारण्य वाघांसाठी मामित मिझोरममध्ये. ठीक आहे, म म बसून मामित मिझोरममध्ये दामपा अभयारण्य जे वाघांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी बघा एक्केचाळीस नंबर दाडेली अभयारण्य जे वाघांसाठी आहे. पुन्हा दाडेली अभयारण्य उत्तर कन्नडा कर्नाटकमध्ये येतं. ठीक आहे, दाडेली जे आहे उत्तर कन्नडा कर्नाटकमध्ये. नेक्स्ट आहे सोनई रुपई अभयारण्य जे सोनितपूर आसाममध्ये येतं. ठीक आहे, सोनई रुपई अभयारण्य सोनितपूर आसाममध्ये येतं. या ठिकाणी बघा नेक्स्ट आहे वायनाड अभयारण्य जे वायनाड केरळमध्ये येतं. ठीक आहे, तर वायनाडच्याच नावाने जे केरळमध्ये आहे ते केरळमध्ये अभयारण्य. या ठिकाणी बघा नेक्स्ट आहे पाखल अभयारण्य वारंगळ तेलंगणा. पाखल अभयारण्य वारंगळ तेलंगणामध्ये येतं, लक्षात ठेवा. दारोजी अभयारण्य बेल्लोरी कर्नाटक. दारोजी अभयारण्य बेल्लोरी कर्नाटकमध्ये आहे. त्यानंतर जे आहे शिकारी देवी अभयारण्य मंडी हिमाचल प्रदेश. शिकारी देवी अभयारण्य मंडी हिमाचल प्रदेश. या ठिकाणी मंडळी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने याला ट्रिक लावून सुद्धा लक्षात ठेवू शकतात. तर हे अशा प्रकारचे सेहेचाळीस सर्वात महत्त्वाचे या ठिकाणी जे अभयारण्य आहेत त्याचे जिल्हे आणि त्याचं या ठिकाणी राज्य दिलेले आहे, त्याचबरोबर ते कशासाठी प्रसिद्ध आहेत हे सुद्धा दिलेलं आहे. तर याच्या संबंधित सर्व प्रश्न तुम्हाला या ठिकाणी येऊ शकतात. तर मित्रांनो चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.